नाही, मला नाही वाटत की एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडलेला आहे. दावा सोडणं कशाला म्हणतात, तो फार मनाचा मोठेपणा झाला. एकनाथ शिंदेंनी आत्ता जे काही केलेलं आहे ते भाजपच्या दबावातून घडलेली कृती आहे. भाजपने प्रचंड जेव्हा दबाव त्यांच्यावर निर्माण केला त्यावेळेला आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काहीही झालं तरी महाराष्ट्रातली सिंगल लार्जेस्ट पार्टी ही भाजपच आहे, तेव्हा त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. जर एकनाथ शिंदेंना खरंच मनाचा मोठेपणा दाखवायचा असता तर तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर आणि सगळ्यात जास्त नंबर भाजपसोबत आहेत हे लक्षात आल्यानंतर त्यांनी तो तात्काळ दबाव सोडला असता. मात्र आरत्या, अभिषेक, दंडवत, इमोशनल ब्लॅकमेलिंग, अगदी आज सुद्धा माध्यमांच्या समोर तीन वाजताची पत्रकार परिषद होती आणि तरी सुद्धा ते जवळपास चाळीस मिनिटं लेट आले. म्हणजे शेवटच्या मिनिटापर्यंत एकनाथ शिंदे प्रयत्न करत होते की आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल का, परंतु ते मुख्यमंत्रीपद मिळणं जेव्हा अशक्य आहे असं त्यांना वाटायला लागलं तेव्हा त्यांनी आजचा राजीनामा दिलेला आहे. हा राजीनामा निव्वळ आणि निव्वळ नाईलाजाने दबावातून दिलेला राजीनामा आहे. हे मात्र अगदी खरं आहे. एकनाथ शिंदेंनी जे स्टेटमेंट आज केलं की माझ्यावर भाजपचे उपकार आहेत, हे स्टेटमेंट शंभर टक्के खरं आहे. याचा अर्थ एकनाथ शिंदेंनी आज हे मान्य केलेलं आहे की एकनाथ शिंदेंची बौद्धिक कुवत होती किंवा ते राज्य चालवण्याची क्षमता होती म्हणून त्यांना मुख्यमंत्री पद मिळालेलं नाही, तर भाजपने त्यांच्यावर उपकार केला. भाजपच्या विश्वासघाताच्या खेळीमध्ये एकनाथ शिंदे सामील झाले म्हणून भाजपकडे एकशे पाच हा मोठा आकडा असताना सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदेंना संधी दिली. एका अर्थाने भाजपने एकनाथ शिंदेंची कुवत, क्षमता, गुणवत्ता, कर्तृत्व नसतानाही त्यांना मुख्यमंत्री पद दिले, हा उपकार केला. हे एकनाथ शिंदे फार बरोबर बोललेले आहेत.